नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bhatu Patil, Indian crop culture प्रतिनिधी. आपण आज बाभुळवाडी गावात कॉटनच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी जे प्रोडक्ट मारलेले आहे त्याच्याबद्दल विचारून घेऊ शेतकरी मित्रांना. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
विशाल संभाजी पाटील, प्रॉपर गाव बाभुळवाडी.
हां, मोबाईल नंबर?
Mobile number 9673739616.
आपले कुठल्या प्रकारे औषध मारलेलं आहे विशाल दादा?
आधी स्टार प्लस मारलं होतं, त्याचा उत्तम दर्जा दिसला म्हणून आता वापस स्टार प्लसची फवारणी चालू आहे. पाहू शकता तिकडे माणूस लावला आहे.
हां हां
स्टार प्लसची क्वालिटी चांगली आहे, प्लस आपले फुलगड थांबते, कैरी वगैरे चांगल्या दर्जात लागते. आणि पाहू शकता तुम्ही कुठल्याही परिसरात आपली एकही फुलफुगडी खाली पडलेली नाहीये.
हो.
वखरणी करा, काही करा, फुलफुगडी एकदम मस्त चांगली राहते. आणि मी वापरतोय, तुम्ही बी वापरा. खरोखर चांगला आहे. आतापर्यंत असा मला प्रोडक्ट सापडला नव्हता. आज पहिली वेळेस भटू सरांमुळे हा प्रोडक्ट वापरला मी, तर चांगला आहे, विश्वासदार आहे, उच्च दर्जाचे सेंद्रिय वाढ उत्तेजक आहे. वापरून पहा स्टार प्लस, ही चांगली क्वालिटी दाखवत आहे.
आपण समाधानी आहात ना विशाल भाऊ या प्रोडक्ट बद्दल?
हो, आधी वापरलं म्हणून आता परत वापरतोय ना. पाहू शकता तुम्ही, माणूस पंप मारतोय.
हो का? कसं काय फुलगड वगैरे फ्लॉरिंग वगैरे साठी?
फुलपकडी म्हणजे कुठलीच गोष्टीला काही प्रॉब्लेम नाही त्याला, सगळं काही एकदम. आणि वाढ आपल्याला दिसते ना, नवीन फुलफुगडी लगेच लागते.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार. पाला चांगला राहतो.
ओके ओके, धन्यवाद विशाल भाऊ.
नमस्कार.